रात्रीच्या शिळ्या चपात्या सकाळी चहासोबत खाल्ल्या जातात, पण त्याच चपात्यापासून सकाळी मुलांचा दहा मिनिटात तयार होणारा डब्बा सुद्धा बनवला जातो. याला तुम्ही काय नाव द्यायचं तुम्ही देऊ शकता, पण चवीला जबरदस्तच लागणार आहे आणि मुलांना शंभर टक्के आवडेल. प्रोटीन, विटामिन, कार्बोहायड्रेट, फॅट सर्व काय या एका डब्यामध्ये आहे. तर मंडळी, जास्ती वेळ न घालवता शिळ्या चपात्यापासून पौष्टिक आणि चविष्ट डब्बा कसा बनवायचा ते आपण बघणार आहोत. तर जास्ती वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
म्हणून जास्ती वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी भारती म्हात्रे Simply Swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा. त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन recipes चे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
तर मंडळी, आजचा डब्बा बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे शिळ्या चपात्या. तर इथे मी दोन शिळ्या चपात्या घेतलेल्या आहेत. एकासाठी डब्बा बनवण्यासाठी दोन चपात्या घेतल्या आहेत. दोन तीन जणांचा डब्बा असेल तर त्यानुसार तुम्ही चपाती घ्यायची आहे. शिळी चपाती आहे पण मौसूद आहे, थोडीशी कडक झालेली असेल तरीही चालेल. शिळ्या नसतील तर तुम्ही ताजेसुद्धा बनवू शकता. आता ह्या चपात्यांना आपल्याला noodles सारखे स्ट्राइप्स कापून घ्यायचे आहेत. noodles सारखे तुम्ही कापून घेऊ शकता किंवा छोटे छोटे तुकडे म्हणजे डाईस करून घेऊ शकता, हाताने रफली तोडू शकता किंवा नॅचोसारखा आकार बनवू शकता. पर्सनल चॉईस आहे, पण ह्या प्रकारे स्ट्राइप्स कापल्याने कामही लवकर होतं आणि noodles सारखे दिसतात, म्हणून मुलं सुद्धा आवडीने खातात. आता मोठ्या स्ट्राईपला या प्रकारे कात्रीने तीन तुकडे करून घ्या. याच प्रकारे सगळे कापून घ्या आणि इथे तुम्ही बघू शकता आपले चपाती noodles तयार आहेत. आता ह्यांना द्यायची आहे फोडणी. तर फोडणी देण्यासाठी कढईमध्ये तेल आणि बटर मी गरम करते. तुम्ही तेल आणि तूप गरम करू शकता किंवा नुसतं बटरमध्ये घालू शकता, पर्सनल चॉईस आहे. मी एक चमचाभर तेल आणि एक चमचाभर बटर घालून याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि हलकंसं परतून घ्यायचं आहे. खूप जास्ती सोनेरी वगैरे करायचं नाहीये. हलकंसं मऊ पडल्यास याच्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा टोमॅटो. बिया वगैरे काढून घ्यायचे आहेत, बारीक तुकडे आपल्याला टोमॅटोचे घालायचे आहेत आणि या प्रकारे हलकंसं मऊ पडल्यानंतर याच्यामध्ये बारीक तुकडे केलेला लसूण घालायचा आहे. मी इथे फक्त तीन पाकळ्या घेतलेल्या आहेत, कारण दोन चपातीसाठी तीन पाकळ्या पुरेसे आहेत. पुन्हा हलकंसं परतून घ्या. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे मसाले. तर मसाल्यासाठी सर्वात आधी आपल्याला घ्यायची आहे थोडीशी हळद. हळद पाव चमचा घेतलेली आहे, तर एक छोटा चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा जिरपूड आणि एक चमचा टोमॅटो केचप. इथे तुम्ही hot and sweet tomato ketchup घेऊ शकता, शेजवान चटणी घेऊ शकता किंवा खाली टोमॅटो केचप घेऊ शकता, पर्सनल चॉईस आहे. मीठ घालून मिक्स करून घ्या आणि त्यानंतर याच्यामध्ये चपाती noodles आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. एवढी सिंपल रेसिपी आहे, पण वेगळ्या पद्धतीने बनवल्यामुळे मुलं सुद्धा आवडीने खातात. आता याच्यामध्ये भाज्या घातल्या आहेत, तुम्हाला हवं असेल तुम्ही ढोबळी मिरची घालू शकता, फ्लॉवर बारीक करून घालू शकता, मटर घालू शकता, पर्सनल चॉईस आहे. chapati आहे म्हणून कार्बोहायड्रेट्स आहेत. आता याच्यामध्ये प्रोटीन वाढवण्यासाठी आपण याच्यामध्ये घालणार आहोत पनीर. पनीर इथे तुम्ही तुकडे करून घालू शकता, पण मी किसून घेणार आहे, त्याच्याने पनीरचं टेक्स्चर चांगलं दिसतं, व्यवस्थितपणे ते मिक्स होतं आणि मुलांना सुद्धा आवडतं. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतरच याच्यामध्ये पनीर घालायचं आहे. पनीरची क्वांटिटी तुम्हाला आवडेल तेवढं तुम्ही घालू शकता, तुमच्या मुलांना कितपत पनीर आवडतं त्यानुसार घालायचं आहे. त्याचसोबत याच्यामध्ये आपण चीजसुद्धा ग्रेट करून घालणार आहोत. किती चीज घालायचं आहे ते सुद्धा तुमच्या आवडीवर आहे, तुम्ही जास्तीचं घालू शकता. मी फक्त एक क्यूब घालतीये. आता तुम्ही बघू शकता प्रोटीन आहे याच्यामध्ये, विटामिन आहे, कार्बोहायड्रेट्स आहेत, बटर घातले, फॅट्स आहे, सगळं काय आहे. व्यवस्थितपणे हे मिक्स करून घ्या. गॅस बंदच करायचं आहे मंडळी, ही एक टिप आहे. गॅस जर चालू असेल आणि आपण मिक्स करतोय तर चीज पूर्णपणे मेल्ट होईल आणि एका बाजूलाच राहील आणि तसं आपल्याला नको आहे. सगळीकडे मिक्स होण्यासाठीच आपण गॅस बंद करून मिक्स केलंय. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, रेड चिली फ्लेक्स घाला. तुमच्या मुलांना आवडत असेल तर थोडंसं ऑरेगॅनो वगैरे घातलं तरीही चालेल, पण थोडंसं बाहेरचं टच देण्यासाठीच मी इथे रेड चिली फ्लेक्स घातलेला आहे. तर मंडळी इथे आपला आजचा dabba रेसिपी तयार आहे. झटपट होते ही रेसिपी आणि मुलांना आवडेल याची खात्री. तर चला dabba भरून घेऊया. जसं आज मी टिफिन रेसिपी दाखवलेली आहे, गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा एक मस्त अशी झटपट बनणारी टिफिन रेसिपी दाखवलेली आहे, दही बटाटा भात आणि फोडणीची koshimbir. तर मंडळी नक्कीच तो व्हिडिओ बघा तुम्ही आणि असाच dabba तुम्ही तुमच्या मुलांना बनवून द्या. आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, कॉमेंट आणि शेअर करायला बाकी विसरू नका आणि पाहत राहा Simply Swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.